हेरंब ट्रॅव्हलचा छत्तीसावा वर्धापन दिन.
तोच प्रोग्राम कुठे आहे ते?
छत्तीस वर्षे कम संपूर्ण करून सदोतीसाव्या वर्षात आम्ही पदार्पण करतोय.
आला ना?
जो विश्वास आज आम्हाला आमच्यावर ग्राहकांनी दाखवला आहे, त्यांच्या विश्वासाची परिपूर्ती केली.
आम्हाला चार तेरा ऑक्टोबरची बुकिंग टाकू.
त्याच्यामुळे आज आम्ही एकाच जागेवर एका ठिकाणी छत्तीस वर्ष पूर्ण केली आणि ह्या विश्वासाला मान ठेवून जे लोकांना डिस्काउंटची अपेक्षा असते, त्या दृष्टिकोनातून आम्ही छत्तीसाव्या वर्धापनानिमित्त आज जे बुकिंग करतील त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना काही आकर्षक डिस्काउंट स्कीम्स आम्ही ठेवलेल्या आहेत, ज्याचा लोकांनी फायदा घ्यायचा आहे.
मला पाहायची. एअरफोर्सला का डॉक्युमेंट ते त्यांना बुकिंग टाकण्यासाठी म्हणजे ते व्यवस्थित करू. हा फक्त फ्रंट पेज येतो.
तो उद्यासाठी पण आम्ही एक दिवसासाठी एक्सटेंड करतो आहे, कारण आज रविवार आहे, तर सोमवारच्या हिशोबांच्या हिशोबाने नऊ तारखेपर्यंत आम्ही त्याला एक दिवसासाठी वाढवत आहोत.
प्रथम छत्तीसव्या वर्धापना निमित्त हेरंब आणि पूर्ण हेरंब फॅमिलीला आमच्यातर्फे शुभेच्छा. छत्तीस वर्षापासून यांचा मी प्रोग्रेस बघतोय. म्हणतात ना, माऊलीने जसं म्हटलेलं, एव एवढूसा वेलू लाविल्या द्वारी त्याचा, रोपं लाविल्या द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. असला म्हणजे या याला अतिशय चपखलपणे यांचा जो प्रोग्रेस आहे तो म्हणजे मी बघतोय तो लागू पडतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टूर्स अतिशय economical, with best service, best accommodation, best food आणि स्वतः मंगेश बरोबर असल्यामुळे मग ती इंटरनॅशनल टूर असो का डोमेस्टिक टूर असो, कधीच कुठेच काहीच प्रॉब्लेम नसतो आणि एक अतिशय आनंददायी वातावरण असतं पूर्ण टूरमध्ये. म्हणजे ॲज अ फॅमिली म्हणून सगळेजण जेव्हा टूर संपते तेव्हा एकत्र आलेले असतात आणि ही सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे.
आणि हे ब्रँड इतकंच मोठं अजून अजून मोठं व्हायला पाहिजे, हीच माझी एक शुभेच्छा आहे त्यांना या चांगल्या दिवशी. आणि मंगेश कपोते आणि त्यांची पूर्ण फॅमिली याच्यात खूप डिवोटेडली सर्व्हिसेस देतात ते कस्टमरला. एक आपलंपण एक असतो त्यांचं, म्हणून कस्टमर रिपीटेड कस्टमर त्यांच्याकडे नेहमी येत असतात आणि त्यांचं इतकं मोठं ब्रँड झालेलं आहे. अँड बेस्ट विशेष आजच्या दिवशी.